नमस्कार, आज आपण पाहणार आहे भारतातील 28 घटक राज्ये तसेच केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या. तर पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. दुसरं राज्य आहे केरळ. केरळची राजधानी तिरुअनंतपुरम. केरळ हे भारतातलं साक्षर राज्य आहे. साक्षरता प्रमाण भारतात सगळ्यात जास्त केरळ राज्याचं आहे. तिसरं राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. चौथं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. पाचवं राज्य आहे तेलंगणा. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. सहावं राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. सातवं राज्य आहे गुजरात. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. आठवं राज्य आहे राजस्थान. राजस्थानची राजधानी आहे जयपूर. तेच राजस्थानात आपण ते जो सगळ्यात जुना पर्वत अरवली पर्वत आणि अरवली पर्वत सगळ्यात मोठं शिखर गुरु शिखर आहे राजस्थानात. तर नववं राज्य आहे पंजाब. पंजाबची राजधानी चंदीगड आहे. तसंच हरियाणाची पण राजधानी चंदीगड आहे. पुढलं राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. पुढलं राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंडची राजधानी आहे डेहराडून. उत्तराखंडमध्ये गंगा आणि यमुनेचा संगम झालेला आहे. दोन नद्या, गंगा आणि यमुना या दोन नद्याचा संगम उत्तराखंडमध्ये झालेला आहे. तसंच डेहराडूनमध्ये 13. पुढलं राज्य आहे बिहार. बिहारची राजधानी पटना.
पुढलं राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. पुढलं राज्य आहे झारखंड. झारखंडची राजधानी आहे रांची. तसंच पुढलं राज्य आहे बिहार. बिहार झालेलं आहे. पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची राजधानी आहे कलकत्ता. पुढलं राज्य आहे उडीसा. उडीसाची राजधानी आहे भुवनेश्वर. गुजरात. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. पुढलं राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. तसंच पुढलं राज्य मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. आणि 21वं राज्य आहे गोवा. गोव्याची राजधानी आहे पणजी. तसंच आपण आता.